मी मस्त तयार झालेली आहे, पिवळ्या रंगाची साडी नेसली आहे डिझायनर. आणि सध्या आता लग्न सराई चालूच झालेली आहे, तर रोज तुम्हाला व्हिडिओमधून लग्न वगैरे बघायला मिळतील. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. ये ना <laughs> पूजा आणि मी आम्ही दोघे पण टेरेसवरती आलो आहे. पूजाने ना बॉटल ग्रीन कलरचं टी शर्ट घातलेलं आहे <laughs> राहुलचं. आणि <laughs> आता तुम्हाला सांगते ती का आली माझ्याकडे.
राहुलचं उलट करून.
मला आहे ना एक प्रमोशन करायचं आहे, दाखवू का? हिमालया फेसवॉश आणि खरंच खूप छान आहे. तर पूजाला मी बोलवलं आहे त्यासाठी, कारण त्या त्या प्रमोशनसाठी ना टी शर्ट घालायचं होतं आणि मी नाही घालू शकत, म्हणून आम्ही ना <laughs> ब्रँडशी बोलून घेतलं की माझी मुलीने केलं तर चालेल का, तर मग ते पण हो बोलले, म्हणून मग पूजा आली आहे आणि तीच आता थोडी ॲड करणार आहे. आणि खरंच फेसवॉश एक नंबर आहे, चांगली ब्रँड आहे, म्हणजे चांगली कंपनी आहे.
मी पण वापरते.
पूजा राहुल दोघे वापरतात. सुरुवात करतो आता आम्ही. पूजाला अशी अशी सवय नाही, पूजाला पहिल्यांदाच ट्राय चालू आहे तिच्यावरती,
हा ना.
म्हणजे ॲड करण्याची तिला सवय नाही, मला आहे तशी. चला
काय करायचं?
काही नाही करायचं आहे. हो <laughs> असं बोलायचं नाही.
हिमालया <laughs> काय?
<laughs> पूजाने टी शर्ट उलट घातलेलं आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका, कारण आहे ना यावरती नाव आहे वाईट आणि त्यांना प्लेनच हवं होतं म्हणून
असतं, असं पण डिझाईन असते उलटी शर्टची. म्हणून आम्ही एक तास गावामध्ये फिरलो. प्रत्येक दुकानामध्ये आम्ही बॉटल ग्रीन कलरचं प्लेन शर्ट शोधलं, पण आम्हाला कुठेच भेटलं नाही. मग फायनली आता मी राहुल दादाचं शर्ट उलट घातलंय, उलट करून घातलंय, कारण ऑप्शनच नाहीये आता.
ओके. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारचे 12 वाजले, घरातली सर्व कामं आटोपली आणि आज आहे सोमवार. मी मस्त तयार झालेली आहे, पिवळ्या रंगाची साडी नेसली आहे डिझायनर आणि सध्या आता लग्न सराई चालूच झालेली आहे, तर रोज तुम्हाला व्हिडिओमधून लग्न वगैरे बघायला मिळतील. आज माझ्या आत्याच्या मुलीची हळद आहे सकाळची, तर आत्या इथेच राहते सिन्नरमध्ये. माझ्या तिन्ही आत्या सिन्नरमध्येच राहिला आहे, पण त्यांचं घर शेतात आहे, थोडंसं लांब आहे. तर चला तिथे जाऊन सर्व काही व्हिडिओ तुम्हाला शेअर करेल, तर आनंद घ्या व्हिडिओचा, एन्जॉय करा. आता मिस्टर पण रेडी झालेले, चला बाहेर खूप कडाक्याचं ऊन आहे, पण चला आता हळदीच्या कार्यक्रमाला आई वडील अर्चना सागर भाऊ सर्वजण गेलेले. मी जरा उशिराच चाललेली आहे, कारण माझा व्हिडिओ अपलोड करायचा होता मला, त्याशिवाय मला निघताच येईना. चला आत्याचं घर शेतामध्ये असल्यामुळे आजूबाजूला ना सर्व शेतच दिसतंय. बाहेर पण गाड्या लावलेल्या आहे. हळदी कार्यक्रमासाठी बरेच पाहुणे आलेले होते. ही नवरी निकिता आणि ही माझी सर्वात लहानी आत्या. त्यानंतर बरेच पाहुणे घरामध्ये आलेले दिसत आहे. आत्याशी बोलली, नवरीशी पण बोलली आणि हळदीची सर्व काही तयारी झालेली होती. बाहेर भरपूर पाहुणे बसलेले होते. गावाकडे ना घरासमोर जागा जर असली ना मोकळी तर लॉन्समध्ये काही कोणी कार्यक्रम ठेवत नाही, त्यामुळे घराच्या समोरच सर्व काही हा मंडप टाकलेला होता हळदीच्या कार्यक्रमासाठी. जागा नसली ना तर मग लॉन्समध्ये सर्व कार्यक्रम करतात. पण आता हळदीचा कार्यक्रम इथे खूप छान मस्त सुरू झालेला आहे. तर आत्याची सून, मूल, मुली, जावई सर्वजण आलेले होते. माझे आईवडील पण आलेले होते, नवरीचे मामा मामी, अर्चना, अंशू पण आलेले होते, खुर्चीवर बसलेले तिकडे. हळदीचा कार्यक्रम आता सुरू झालेला आहे. सर्वात आधी नवरीला आंघोळ घालतात. निकिता पण खूप छान मस्त दिसत होती. आंघोळीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग नवरीला हळद लावतात. तर खूप छान सर्व काही हा कार्यक्रम झाला. आत्याला 3 मुली आणि 2 मुलं आहे. तर मोठ्या मुलाचं लग्न झालेलं आहे, अजून एक लहान मुलगा पण आहे. तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना दाखवील. आणि इथे आमच्याकडे नवरदेवाची उष्टी हळद पण एकत्र करतात नवरीला हळद लावण्याच्या आधी. आणि आता आई औक्षण करते निकिताचं. 5 सुवासिनी ना आधी औक्षण करतात, हळदी कुंकू लावतात आणि त्यानंतर मग नवरी मुलीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होतो. आमच्याकडे ना वरतून खाली हळद लावत आणतात, बऱ्याच ठिकाणी ना खालून वरती हळद लावतात, म्हणजे चढवतात हळद. आता प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी, गाव बदललं की रीतिरिवाज पण बदलतात, पण पूर्वीपासून अशाच प्रकारे आमच्याकडे हळदीचा कार्यक्रम होतो. अंशू <laughs> हे बघा, अर्चना पण मला शूट करते, मी तिला शूट करते. चला चला. मोठी गाडी नाही आणली का रे? मग येता ना मोठ्या गाड्या. अंशू बाय बाय कर मला. Bye bye. तू एकटीच आली का ग बामटी? शिवदादांनी आणलं.
आम्हाला काय खायला
मम्मी तिकडेच बसलेली. फोन कर ना.
खायला बोलू जाय ना.
चाल ना मग आमच्या घरी. सौरभने तर मस्त टोपी घातली. किती ऊन आहे सौरभ. हा ना.
मम्मीला कॉल कर, ती जेवण करीत असेल. अरे, आम्हाला उपवास आहे ना, आम्ही काही जेवण नाही केलंय. वड्याची भाजी,
हॅलो.
भाकरी. चला, मिस्टर मला आवाज देत आहे, निघू आता घरी. दुपारचे 2 वाजले, खूप कडाक्याचं ऊन आहे बाहेर. आल्या आल्या पहिले कूलर समोर बसली आणि खरंच हे कूलर खूप छान आहे, एकदम गार बर्फासारखी थंडगार हवा यामधून येते. पाणी टाकलं ना त्यामध्ये, कूलवर लावलेलं आहे. आमच्याकडे ना 4 कूलर आणले आम्ही, मोठ्या बहिणीकडे, संध्याकडे, त्यानंतर आईने पण घेतलं, आम्ही पण घेतलं. खूप छान हवा लागते. उन्हाळ्यामध्ये फार गरम होतं. कूलरच्या आवाजामुळे तुम्हाला माझा आवाज येत पण नसेल नीट ऐकायला, पण खूप भारी वाटतंय. उन्हाळ्यामध्ये आपण सर्वजण वर्षभरासाठी साठवणीचे मसाले बनवून तयार करून ठेवत असतो. इथे ऑर्डरसाठी नंबर दिसतोय, तर त्या नंबरवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. ज्या पण ताईंना मसाला बनवता येत नाही किंवा वेळ नाही, अशा ताईंनी नक्कीच ऑर्डर द्या. कुरिअर फ्री असेल. मसाला ऑर्डर करण्यासाठी जो पॅकेटवरती नंबर दिलेला आहे ना, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सर्व मसाल्यांचे रेट भाव मिळून जातील. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांबू ट्री दाखवलं होतं. माझं बांबू ट्री ना वाढत पण नाही आणि त्याची एक एक काडी ना खराब पण होते. खूप साऱ्या ताईंनी मला सांगितलं की मातीमध्ये लावा बांबू ट्री, छान वाढेल. म्हणून आता मी ना एका छोट्याशा कुंडीमध्ये ना बांबू ट्री लावते. तर माझ्याकडे मोठी काही कुंडी नाही आहे, म्हणून मग मी आता आहे ना छोट्या कुंडीमध्ये छोट्या छोट्या ज्या काड्या आहे ना बांबू ट्रीच्या त्या लावून देणार आहे आणि मोठ्या काड्या मोठ्या कुंडीमध्ये लावते दोन ठिकाणी. तर माती होती माझ्याकडे थोडीफार, तीच घेतली मी. बांबू ट्रीला पाण्यामध्ये मातीमध्ये दोन्ही ठिकाणी आपण लावू शकतो. तर आता इथे मी छोट्या कुंडीमध्ये 4च काडी लावलेल्या आहे आणि बाकीच्या काडी ना त्या सर्व मोठ्या कुंडीमध्ये लावते. तर टोटल फक्त 9च काडी माझ्याकडे उरलेल्या आहे, बाकीच्या सर्व खराब झाल्या. ज्यावेळेस मी बांबू ट्री आणलं होतं ना त्यावेळेस त्यामध्ये 19 काड्या होत्या. पण आपण आपल्या घरामध्ये ते आणल्यानंतर आपल्या घरातल्या ज्या वाईट शक्ती असतात ना ते झाड खेचून घेतं. त्यानंतर त्याची एक एक काडी ना खराब होते, कुचते, मग ती काडी फेकून द्यायची असते, ती पुन्हा घरामध्ये ठेवायची नाही आणि त्या ठिकाणी नवीन काडी लावायची असते. पण माझ्या सर्व काड्या अशाच खराब होत होत गेल्या आणि एवढ्या शिल्लक राहिलेल्या आहे. म्हणून म्हटलं चला आता ह्या मातीमध्ये लावून देऊ. बांबू ट्री घरामध्ये ठेवणं खूप शुभ असतं, नक्कीच ठेवा. नर्सरीमध्ये किंवा मग गिफ्टच्या शॉपमध्ये पण तुम्हाला हे मिळून जाईल. पहिले मी आणलं होतं तर फक्त 150 रुपयाला आणलं होतं, त्यानंतर मग मी आणलं तर 250 रुपयाला. आता सर्वच जण बांबू ट्री घरामध्ये ठेवतात. तर अशा प्रकारे आपण ते ना घरामध्ये लावायचं, चांगलं असतं, लकी असतं आपल्यासाठी. म्हणून घरामध्ये ना आपण जितकी सजीव झाडं ठेवू ना तेवढं चांगलं असतं. किचन ओटा सर्व काही खराब झाला आहे, स्वच्छ आता धुवून घेते, पुसून घेते आणि दोन्ही कुंडी ना इथेच ठेवते जरा वेळ, कारण बांबू ट्री उन्हामध्ये ठेवायचं नसतं, हे सावलीलाच ठेवतात. आता आहे ना 7:15 वाजले, संध्याकाळची वेळ झालेली आहे, देवपूजा झाली माझी.
यांचं सर्व काही पार्सल पॅकिंग करून झालेलं आहे. कुरिअर सेंटरमध्ये द्यायचं आहे आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे. आज आहे सोमवार, तर डाळ भातच बनवणार आहे. मी ना कैरीची चटणी म्हणजे ठेचा बनवला आहे. हा बघा कैरीचा ठेचा. खूप साऱ्या ताई मला विचारत असतात की दगडी छोटंसं जातं, दगडी खलबत्ता, पाटा वरवंटा कुठून घेतला? तर मी पूजाच्या लग्नाच्या वेळेस आहे ना या सर्व काही वस्तू आहे ना बनवायला टाकल्या होत्या. आमच्या इथे सिन्नरमध्येच कुंदेवाडी फाटा आहे, तर शिर्डी रोडला. तर तुम्ही कधी पण शिर्डीला जर गेला ना तर रस्त्यालाच तुम्हाला दिसेल, ते लोक राहतात आणि भरपूर अशा मूर्ती लावलेल्या असतात रस्त्याला. तर तिथून तुम्ही या वस्तू घेऊ शकता, पण त्यांना आधी बनवायला सांगाव्या लागतील तुम्हाला. तर खूप छान मस्त बनवून दिलेलं आहे. आणि कधीतरी दगडी खलबत्त्यामध्ये पाटा वरवंट्यावरती वाटण वाटलेल्या भाज्या खरंच खूप छान लागतात, चवदार होतात. म्हणून मग मी पण मस्त यामध्येच कैरीचा ठेचा केला आणि रील पण बनवली. रेसिपी येईल तुम्हाला माझी. माझ्या चेहऱ्यावरती ना होटांजवळ काहीतरी लागलेलं आहे हिरव्या रंगाचं, पण कामाच्या गर्दीमध्ये मी काही ते बघितलं नाही. व्हिडिओ एडिट करत होते ना तेव्हा मी ते बघत होते, काहीतरी चेहऱ्याला लागलेलं आहे. चला असू द्या, आता मी कुकरमध्ये ना डाळ आणि भात सोबतच लावते. तर एका वेळेला डाळ आणि भात लावला ना तर स्वयंपाक पटकन होतो. तसंही मला स्वयंपाक करायला खूप जास्त वेळ लागत नाही, एक तासाच्या आतच माझा रात्रीचा स्वयंपाक होत असतो. तांदूळ मी चिनी मातीच्या मोठ्या बरणीमध्येच भरून ठेवलेला आहे, कारण मला तो रोज लागतो आणि जवळच्या जवळ असला ना तर घ्यायला पण सोपं पडतं. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी गव्हाला कीड लागू नये यासाठी माचीस ठेवायला सांगितली होती. खरंच माचीस ठेवल्यामुळे ना गव्हाला अजिबातही कीड लागत नाही. वर्षभर तुम्ही गहू तसा न तसाच ठेवू शकता. त्यावर मला बऱ्याच ताईंनी कमेंट्स केल्या की तांदळाला आणि कडधान्यांना कीड लागू नये म्हणून काय ठेवायचं. तर तांदळामध्ये तुम्ही खडेमीठ ठेवू शकता किंवा तमालपत्रही ठेवू शकता, कडुलिंबाचा पालाही ठेवू शकता. त्यामुळे तांदळाला अळी किंवा कीड लागत नाही. आणि कडधान्यांमध्ये पण आहे ना एक एक दोन दोन तमालपत्र ठेवा, म्हणजे तेजपान असतं ना जे आपण खडे मसाल्यांमध्ये मिळतं, मसाल्याला वापरतो ते ठेवल्यामुळे ना कडधान्यांना अजिबातही कीड लागत नाही. आणि आपण किराणा करताना आपल्याला जितका पाहिजे ना तितकाच करायचा. खूप जास्त जर वस्तू आणून ठेवल्या तर मग त्या काही दिवसांनी खराब होतात. तर अशा प्रकारे त्यामध्ये तुम्ही तमालपत्र ठेवा. आता इथे मी तुरीची डाळ घेतली आहे, पण त्यामध्ये थोडीशी मुगाची पण टाकली. नुसती तुरीची डाळीचं वरण नाही करायचं, कारण त्यामुळे ॲसिडिटी पित्त होऊ शकतं. म्हणून मग मी त्यामध्ये थोडीशी मूठभर मुगाची डाळ पण टाकत असते. आणि डाळी शिजवताना मी त्यामध्ये जिरं आणि हिंग टाकते, तर त्यामुळे वरण खूप टेस्टी होतं. तर नक्की टाकून बघा, छान लागतं. फोडणीला पुन्हा जिरं आणि हिंग टाकायची गरज नसते. कुकरमध्ये स्वयंपाक करण्याचा एक फायदा आहे की गॅस कमी लागतो आणि स्वयंपाक पण पटकन होतो. एकाच वेळेस कुकरमध्ये डाळ आणि भात लावायचे. जागा जर असेल ना आजूबाजूला डब्याच्या, तर तिथे तुम्ही बटाटे किंवा काही भाज्या असतात बॉईल करण्यासाठी आपण लावतो, तर त्याही लावू शकता. आता कुकरची रिंग पण कधी कधी लूज पडते, तर त्यावेळेस काय करायचं, फ्रीजरमध्ये एखादा तासभर रिंग ठेवायची, त्यामुळे ती टाईट होते आणि कुकरच्या शिट्ट्या पण पटापट होतात. आता कुकरमध्ये डाळ भात लावून झालेला आहे, लगेच कणिक भिजवायला घेते. इकडच्या कप्प्यामध्ये मी सर्व काही किराणा आणि पीठं ठेवलेली असतात. तर गव्हाचं पीठ मी मागेच दळून आणलेलं होतं 7-8 किलो, 15-1 दिवस मला ते व्यवस्थित पुरतं. गव्हाचं पीठ मी चाळून घेत नाही, कारण चाळलेलं पिठामध्ये ना कोंडा निघून जातो, म्हणजे आपल्याला जीवनसत्व मिळत नाही गव्हाच्या पिठातलं. त्यामुळे मग मी न चाळताच चपाती बनवत असते. कणिक भिजेपर्यंत आहे ना मग भाजीची तयारी करते. आता डाळीला फोडणी द्यायची, तर लसूण सोलणं असो, मिरची कापणं असो, अशी कामं करून घेते. 5 किंवा 6 चपात्या मी रोज बनवते आमच्या तिघांसाठी. 5-10 मिनिटांनंतर कणिक छान भिजल्यानंतर चपात्याही करून घेतल्या. पुढे राहुलचं आणि राहुलच्या पप्पांचं चालू होतं, कुरिअर सेंटरमध्ये मसाले द्यायचे होते, तर तो पॅकिंग करत होता. आणि हा मुलगा माझ्या बहिणीचा पुतण्याचा आहे, तर तो राहुलचा फ्रेंड आहे चांगला, तो पण येत असतो कधी कधी, तोही मदत करतो, हेल्प करतो आम्हाला. तर आम्ही त्याला आमच्या घरातलंच समजतो, कायम त्याच्याविषयी कमेंट येत असतात ना, म्हणून म्हटलं चला आज सांगून द्यावं. चला आता माझ्या इकडे चपात्या पण होत आहे, तर चपात्या केल्यानंतर मग भाजीची तयारी करायची आहे. तर मेथीची भाजी बनवायची होती थोडीशी. काल मी लसूणी मेथी बनवली, खूप साऱ्या ताईंना आवडली, पण मला तशा प्रकारची मेथीची भाजी आवडत नाही, मला साधी सिंपल मेथी असते ना ती आवडते. कुकर थंड होईपर्यंत आता इकडे मी शेगडीवरती छोटीशी लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल जिरं टाकलं आणि लसूण भरपूर टाकते मी भाजीला. मला लसूण खायला खूप आवडतो असा अख्खा. आणि हिरवी मिरची कापून टाकली 3-4. मेथीची भाजीची जोडी अर्धीच होती, खूप जास्त नव्हती, काल मी अर्धी बनवली ना. थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आणि यामध्ये आता स्वच्छ धुतलेली मेथी टाकते, नंतर चवीनुसार मीठ. तर एकदम सिंपल पद्धतीमध्ये ही मेथीची भाजी मी बनवते. कैरीची चटणी पण होती, पण मी खूप जास्त आंबट खात नाही, नाहीतर मग माझे दात ना लगेच आंबतात, दुसरं काही खाता येत नाही मला, म्हणून मग माझ्यासाठी इथे मेथीची भाजी बनवते. आणि कुकर पण थंड झालेला होता, डाळीलाही फोडणी द्यायची होती. फोडणीची सर्व काही तयारी करून झालेली होती, डाळ पण मस्त शिजलेली होती. वरण केलं, भात केला, चपात्या, मेथीची भाजी, सर्व काही स्वयंपाक माझा झालेला होता. तर हा स्वयंपाक मला करायला जास्त वेळ काही लागला नाही, तुम्ही बघितलं पटापट माझा स्वयंपाक अर्ध्या तासाच्या आसपास झालेला आहे. राहुल जिमला जाणार होता म्हणून तो बॉटल भरतोय. मसाले कुरिअर सेंटरमध्ये देऊन आल्यानंतर तो जिमला चाललाय, जरा उशीरच झालेला आहे त्याला जायला. चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह आपण लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.